आजच्या व्हिडिओतून आपण केळामृताची रेसिपी पाहणार आहोत. केळामृताची रेसिपी करून दाखवा म्हणून अनेकांचे म्हणणे होते. तर केळामृताच्या रेसिपीसाठी आपल्याला हवा आहे 4 ते 5 केळी. त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट हवी आहे तुळशी अर्क. तुळशी अर्क सोबत आपल्याला हवा आहे गोमूत्र. मी गोमूत्राची आपल्याला बॉटल दाखवण्यासाठी घेतोय. हे पाश्चराइज्ड गोमूत्र आहे. आपल्याकडे साधं गोमूत्र जरी असेल तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला हवा आहे 1.5 ते 2 लिटर पाणी. आपल्या केळींची साल काढून घ्यायची आहे, केळी खाऊन घ्यायच्या आणि त्या केळीची साल पाहिजे आपल्याला. हे आपण साल काढून ठेवलेली आहे, अगोदरच आपण ही साल काढून ठेवलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ही साल आपल्या एका कैचीने अतिशय बारीक अशी कापून या पाण्यामध्ये टाकायची आहे. ठीक आहे, तर आपण ही साल अगोदरच काढून ठेवलेली आहे. ही साल आपल्याला कैचीने अगदी बारीक अशी कापून पाण्यात टाकायची आहे. पाण्यात टाकून एकदम बारीक अशी कापून घ्यायची आहे. तर मी ही बारीक कापून घेतो, त्यानंतर आपल्याला दाखवतो. तर आपल्या केळीच्या साली कापून झालेल्या आहेत. अगदी बारीक बारीक, जितकं शक्य असेल तितकं बारीक कापायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे तुळशी अर्क. तुळशी अर्क यामध्ये आपण 10 ते 15 मिलीलिटर टाकणार आहोत, किंवा साधारणतः एक 2 ते 3 झाकणं आपण तुळशी अर्क टाकलं तरीही आपल्याला पुरेसे आहे. तर हे तुळशी अर्क जर आपल्याकडे नसेल तर चिंता करण्याचं काही कारण नाही. आपल्या बागेतील तुळशीचे 20 ते 25 पानं तोडून घ्यायची. एक अर्धा ग्लास पाण्यात ही पाने अगदी व्यवस्थित उकळून घ्यायची. एक 10 ते 15 मिनिटं उकळल्यानंतर जो रस उरेल तो तुळशी अर्क असेल, तर तो तुळशीचा अर्क देखील आपण यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये आपण टाकणार आहोत गोमूत्र. जसं मी आधी सांगितलं, आपल्याकडे जर साधं गोमूत्र असेल तरी चालेल. हे फक्त मी आपल्याला दाखवण्यासाठी दाखवतोय, साधं देखील गोमूत्र चालेल. तर गोमूत्र देखील आपल्याला 15 ते 20 ml टाकायचं आहे. म्हणजे जितकं तुळशी अर्क घेतला आपण त्यापेक्षा किंचितसं गोमूत्र अधिक घ्यायचं आहे. तर आपले केळामृत तयार झालेले आहे. हे 7 दिवसासाठी आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आता काही गोष्टी लक्षात घ्या. केळामृत आपल्याला एकतर प्लास्टिकच्या डब्यात किंवा काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला तयार करायचं आहे. आपल्याला कोणत्याही धातूच्या बॉटलमध्ये किंवा डब्यामध्ये केळामृत तयार करायचं नाही. तर याला आपण झाकून 7 दिवसासाठी आपल्या घरातील हवेशीर ठिकाणी, परंतु अंधाऱ्या ठिकाणी, खूप जास्त उजेड लागणार नाही अशा ठिकाणी याला ठेवायचं आहे. 7 दिवसापर्यंत आपल्याला दररोज याचा गॅस मोकळा करायचा आहे. म्हणजे हे जर झाकण जर लागून ठेवलेलं असेल आपण, तर याचं झाकण खोलून यामध्ये गॅस तयार होतो, तो गॅस आपल्याला बाहेर जाऊ द्यायचा आहे. तर हे कसे करायचे हे आपण प्रत्यक्षच पहा. आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी विशेष यात असा काही बदल नाही. आज तिसरा दिवस आहे. आज आपण या आपल्या बॉटलचे झाकण उघडून एकदा यात काही गॅस तयार झाला का हे चेक करणार आहोत. आणि यात काही असं विशेष असं गॅस तयार नाही, हलकासा आंबूस असा वास येत आहे. तर यास आपण आता पुन्हा झाकण जसंच्या तसं लावून बंद करून ठेवून देणार आहोत.
केळामृत तयार करून आज 5वा दिवस आहे. आज आपण पुन्हा यामध्ये काही गॅस तयार झाला का हे पाहणार आहोत, ते लिकेज करणार आहोत. थोडासा गॅस तयार झाल्यासारखा वाटला, आवाज थोडासा आलेला असा देखील वाटलेला आहे. तर आता याला पुन्हा आपण बंद करून ठेवू. तर आज 7वा दिवस आहे आणि 7व्या दिवशी आपलं केळामृत अतिशय तयार, व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपल्याला दिसू शकतं यामध्ये हे पूर्ण गळून गेलेलं आहे आणि याचा वास देखील, आंबूस असा वास देखील येत आहे. तर हे आता वापरण्यासाठी रेडी आहे. हे कसं वापरायचं हे मी आपल्याला डिटेलमध्ये सांगतो. यामध्ये आपण 1.5 लिटर पाणी आणि 5 केळीच्या साली कापून टाकलेल्या होत्या, आपल्याला दिसत असेल, आणि हे एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. या केळामृतात गोमूत्र टाकल्यामुळे या केळामृतामध्ये लाखोच्या पटीने जीवाणू तयार होतील आणि हे जीवाणू आपल्या मातीत जाऊन आपल्या रोपांना अन्नद्रव्य पुरवण्याचे काम करतील. तसेच तुळशी अर्कामुळे देखील आपल्या रोपाला ताकद मिळणार आहे. तुळशी अर्क आपल्या रोपांसाठी अँटीफंगल किंवा कीटनाशक म्हणून देखील काम करणार आहे. तर याला आता आपल्याला डायल्यूट करून वापरणे गरजेचे आहे. तर 1 लिटर केळामृतासाठी 10 लिटर पाणी हा याचा साधारण रेशो आहे. जे आपली नाजूक झाडे असतील, जे इंडोर झाडे असतील किंवा जी झाडे अतिशय छोटी असतील अशा झाडांसाठी 1:10 असा पाण्याचा रेशो ठेवायचा आहे. एक जर ग्लास आपण केळामृत घेतलं तर 10 ग्लास त्यामध्ये पाणी मिसळायचं आहे आणि हे आपल्या रोपांना आपण स्प्रे करून देऊ शकतो, डायरेक्ट मातीत देऊ शकतो किंवा आपण झाडांना ज्यावेळेस पाणी देतो त्यावेळेस हे पाणी आपण देऊ शकतो. जर आपली झाडे मोठे असतील तर त्यास आपण 1:5 असे प्रमाण ठेवू शकतो. म्हणजे 1 लिटर केळामृतासाठी 5 लिटर पाणी, 5 लिटर पाण्यात हे टाकून आपण वापरू शकतो. आपण तयार केलेले केळामृत हे 15 दिवसापर्यंत आपण साठवून ठेवू शकतो. 15 दिवसात हे संपून टाकायचे, कारण 15 दिवसानंतर यामधील जीवाणूंची संख्या कमी होईल व दिवसेंदिवस त्याची क्वालिटी देखील लो होत जाईल. तेव्हा 15 दिवसात आपले हे जीवामृत संपवायचे आहे. जर यास आपण हवाबंद डब्यात जर ठेवणार असाल किंवा हवाबंद ठिकाणी जर ठेवणार असाल तर खूप झालं 1 महिना, पण एका महिन्याच्या आत हे आपल्याला संपवणं गरजेचं आहे. 15 दिवसात संपवलेलं खूप चांगलं. तर हे केळामृत आपण कोणकोणत्या झाडांना देऊ शकतो? आपल्या बागेतील प्रत्येक झाडाला सॅक्युलंट्स पासून, कॅक्टस पासून, ॲडेनियम पासून, गुलाब, जास्वंद, मोगरा, चाफा किंवा भाजीपाला ह्या सगळ्या रोपांना हे केळामृत चालतं. यामध्ये वापरलेल्या केळांमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, तसेच पोटॅश आहे आणि यात सर्वात महत्त्वाचा घटक आहे फायबर. फायबरमुळे रोपांना ताकद मिळते आणि विशेष म्हणजे फायबरच्या वापरामुळे किंवा फायबर रोपांना मिळाल्यामुळे रोपांना फुले फळे लवकर येतात, अधिक चांगल्या मात्रेत येतात आणि स्वादिष्ट देखील असतात. खास गोष्ट म्हणजे केळामृताच्या वापरामुळे आपल्याला रासायनिक खते वापरण्याची गरज पडत नाही. तर आपणही केळामृत तयार करा आणि आपल्या बागेत आपल्या रोपांना केळामृत द्या. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब आठवणीने करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंटेचे बटन आठवणीने दाबा. हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण जर वाटत असेल तर आपल्या बागप्रेमी मित्रांसोबत शेअर सुद्धा करा. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर असावा हे मला कमेंट करून सांगा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.